चोराडे एक आदत एक बैल मैदानाचा गट क्रमांक 1 सुटला आणि सकाळपासून खूप कमेंट होत होता की विठ्ठल नानांचा नंदी नक्की कोणत्या गटात आहे. तर आज गट क्रमांक 1मध्येच विठ्ठल नानांचा भुंगा आपला पळताना दिसला. सुरुवातीला चांगला स्पीड लागला होता, परंतु मित्रांनो गाडी बघताय नंतर फॉल झाली आणि दुसऱ्या फाटीत गेली. त्याच्यामुळे आज नानांची नवीन खरेदी भुंगाची गटालाच हार झाली. खूप कमेंट होत होतं की नानांचा तेजा, दिवाण्या, भुंगा कोणता नंदी आज नक्की आहे. तर मित्रांनो आज नानांची नवीन खरेदी भुंगा या चोराडे मैदानात आला होता आणि गटालाच हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. टॉपचा स्पीड लागला होता, परंतु गाडी फॉल झाल्यामुळे निकाल भेटला नाही. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा आणि पुढच्या मैदानात नक्कीच भुंगा कमबॅक करेल. चांगला स्पीड आहे, थोडा टाईम लागेल मित्रांनो अजून आणि नक्कीच येणारा काळ भुंगा गाजवेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा.